नमस्कार शिक्षक बांधवांनो,
R Tech Education या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपलं हार्दिक स्वागत. या चॅनलमध्ये तंत्रज्ञानाविषयी व्यव व्यवस्थित माहिती तसेच शैक्षणिक, आरोग्य, शेती आणि तंत्रज्ञान किंवा ऑनलाईन ज्या काही गोष्टी आहेत त्याविषयी सविस्तर अशी माहिती देणारं एकमेव यूट्यूब चॅनल. या चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमचं हार्दिक स्वागत. आज आपण एक विशेष असा व्हिडिओ बघणार आहोत की ज्यामध्ये आपल्याला शाळेचे संबंधित SQAAF S Q double A F SQAAF शाळा गुणवत्ता मूल्यांकन आणि आश्वासन आराखडा रजिस्ट्रेशन करणे व त्याची माहिती घेणे याबाबतचा आपला हा आजचा व्हिडिओ. आपण या ठिकाणी आजच्या या व्हिडिओमध्ये शाळा गुणवत्ता मूल्यांकन काय आहे आणि त्याचा आश्वासित आराखडा काय आहे, त्याचा असेसमेंट काय आहे आणि ते आपल्याला येणारी जी काही आता अत्यंत महत्त्वाची अशी गोष्ट म्हणजेच शाळांविषयी हे मूल्यांकन आराखडा कसा भला भरायचा आणि या भरण्यासाठी आपल्याला महाराष्ट्र शासनानं एक अगोदरच एक जी आर पारित केला होता. त्यामध्ये त्यांनी त्या ठिकाणी पंधरा मार्च दोन हजार चोवीस रोजी एक जी आर काढला होता आणि त्या ठिकाणी त्या शासन निर्णयाप्रमाणे या ठिकाणी सांगितलेलं होतं की शाळा गुणवत्ता मूल्यांकन व अधिस्वीकृती आराखड्यास school quality assurance and accreditations detations framework SQAAF मान्यता प्रदान करण्याबाबत या संबंधितचा हा जी आर होता. आणि या ठिकाणी राष्ट्रीय शैक्षणिक धोरण जे आहे त्यामधील धोर परिपत्रक क्रमांक आठ पॉईंट पाच डी प्रमाणे या ठिकाणी याची अंमलबजावणी करण्यात येत आहे. यामध्ये शासन, शालेय शिक्षण, क्रीडा व क्रीडा विभाग, राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र यांनी तीन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी एक परिपत्रक काढला असून त्या परिपत्रकामध्ये या संबंधितचं एक लिंक दिले उपलब्ध करून दिलेले असून यामध्ये शा शाळा गुणवत्ता मूल्यांकन व आश्वासन आराखडाची याची माहिती लिंकमध्ये आपल्याला भरायची आहे. आता या लिंकमध्ये भरण्यासाठी आपल्याला काय करावं लागणार आहे आणि याचं काय नेमकं काय या ठिकाणी आपल्याला माहिती भरायची आहे आणि हे काय आहे नेमकं ह्या संबंधात आपण थोडीशी अगोदर माहिती बघणार आहोत. त्यानंतर रजिस्ट्रेशन कसं करायचं हे पण आपण आता लाईव्हमध्ये बघणार आहोत. चला तर मग शिक्षक मित्र हो, तुम्ही जर या यूट्यूब चॅनलला जर नवीन असाल तर या ठिकाणी सबस्क्राईब करून या नवीन नवीन अद्ययावत अशा शैक्षणिक शेतीविषयी, नोकरीविषयी तसेच तंत्रज्ञानाविषयी या ट्रस्टेड अशी माहिती या व्हिडिओ स्वरूपामध्ये आपण या यूट्यूब चॅनलमधून बघणार आहात. तर त्यासंबंधी आता समोर आपण बघणार आहोत की या ठिकाणी आपण या परिपत्रकाप्रमाणे आपल्याला एक वेबसाईट दिलेली आहे आणि त्यामध्ये ही जी काही स्वयंमूल्यांकन करायचं आहे शाळाचं, यामध्ये मा dot A C dot in या वेबसाईटवर आपल्याला जाऊन त्या ठिकाणी रजिस्ट्रेशन करायचं आहे. आणि या ठिकाणी आपल्याला जी काही त्याच रज वेबसाईटमध्ये आपल्याला जी S C R T data web app या नावाने स्वयं मूल्यांकनासाठी लिंक उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. त्याच्यावर आपल्याला त्या ठिकाणी त्या लिंकची माहिती भरायची आहे. तर सर्वप्रथम आपण या ठिकाणी बघणार आहोत की नेमकं स्काफ म्हणजे काय आहे आणि त्या ठिकाणी त्याचं रजिस्ट्रेशन कसं करायचं आहे. चला तर आपण आता याची सुरुवातीला शाळा गुणवत्ता मूल्यांकन आणि आश्वासन आराखडा school quality assessment and assurance framework म्हणजेच स्काफ याची आपण प्रस्तावना बघणार आहोत. या ठिकाणी या प्रस्तावनेमध्ये सांगितलेलं आहे की राष्ट्रीय शिक्षण धोरण जे आहे दोन हजार वीसची अंमलबजावणी संपूर्ण देशामध्ये सुरू झाली असून त्यात अनेक मूलभूत घटकांचा समावेश करण्यात आला आहे. एकविसाव्या शतकातील विद्यार्थ्यांसाठी त्यांच्या शैक्षणिक, बौद्धिक, भावनिक आणि सामाजिक अशा सर्वांगीण गरजा पूर्ण करणाऱ्या देशातील सर्व शाळा आदर्श शाळा असाव्यात. गुणवत्ता हा शिक्षणाचा गाभा असून त्यासाठी दर्जेदार शिक्षण देणे हे शाळेच्या सुधारणाच्या माध्यमातूनच होऊ शकते. प्रत्येक शाळेने मानक संचाच्या आधारे सुधारणा करणे आवश्यक आहे. शाळेत अध्ययन, अध्यापन प्रक्रिया, मूल्यांकन पद्धती, नेतृत्व, प्रशासन, शाळेत लागणारी संसाधने याची व त्यांची उपलब्धता, उपयोगिता, शाळेतील शिक्षणाचा दर्जा, शाळेतील शिक्षण प्रणाली व शाळेच्या संदर्भातील निरीक्षणे यात सातत्य असणे आवश्यक आहे. तसेच मूल्यांकन केले जाणे आवश्यक आहे. याच धर्तीवर यासाठी राष्ट्रीय शिक्षण धोरण दोन हजार वीस अंतर्गत महत्त्वाचा घटक म्हणजे सार्थक प्लॅन टास्क क्रमांक दोनशे पंधरा शाळा गुणवत्ता मूल्यांकन आणि आश्वासन आराखडा म्हणजेच school quality assessment and assurance framework SQAAF होय. राष्ट्रीय शिक्षण धोरण दोन हजार वीस अंतर्गत पूर्व प्राथमिक ते उच्च प्रा माध्यमिक शिक्षणाच्या सर्व टप्प्यांसाठी खाजगी आणि शासकीय शाळांचे मूल्यांकन आणि अधिस्वीकृती करण्यासाठी आवश्यक गुणवत्ता मानके सुनिश्चित करून स्काफ हे मार्गदर्शक साधन विकसित करण्यात आले आहे. शिक्षक मित्र हो, यामध्ये पूर्व प्राथमिक म्हणजे अंगणवाडीपासून तर उच्च माध्यमिक च्या शिक्षणाच्या सर्व टप्प्यांसाठी ही स्काफचं जे लिंक आहे, ही जी माहिती आहे, ही आपल्याला या ठिकाणी मानक त्याचे ठरवून दिलेले जे काही मुद्दे आहेत त्याचा सर्वांगीण असा विचार केला जाणार आहे यामध्ये. तर यामध्ये आपण पुढे बघूयात की आठ पॉईंट एकमध्ये राष्ट्रीय शिक्षण धोरण परिच्छेद आठ पॉईंट एकमध्ये नमूद केल्याप्रमाणे शाळा आणि शिक्षकांना उत्कृष्टतेसाठी प्रयत्न करण्यात यावा आणि आपले काम सर्वोत्कृष्ट करता यावे यासाठी त्यांना विश्वासपूर्ण पद्धतीने समृद्ध बनवणे, त्याचबरोबर पूर्ण पारदर्शकतेची मार्ग मार्ग अंमलबजावणी व शैक्षणिक निष्पत्ती आणि सर्व शालेय आर्थिक व्यवहाराची सार्वजनिक प्रकटीकरण करून व्यवस्थेची एकात्मता अबाधित राखणे हे नियमन व्यवस्थेसमोरील अपेक्षित उद्दिष्ट आहे. यामध्ये शाळा, शिक्षक आणि शाळेची गुणवत्ता यामध्ये पारदर्शकता आणण्याची असून शैक्षणिक निष्पत्ती आणि शालेय स सर्व आर्थिक व्यवहाराचं या ठिकाणी सर्व आर्थिक नियोजन हे याचं प्रकटीकरण करून या ठिकाणी या एका या व्यवस्थेची एकात्मता अबाधित राखण्यासाठी नियमन अपेक्षित उद्दिष्ट आहे. या ठिकाणी शाळेतील सर्व महत्त्वाच्या घटकाचे स्थानिक तसेच राज्यस्तरावर सक्षमी करून शाळामधील शिक्षण व्यवस्था सुधारणे, शाळा प्रोत्साहन देऊन योग्य ते मार्गदर्शन करणे आणि त्या सुधारणाची संधी उपलब्ध करून देणे, शाळेची बलस्थाने दुर्बलता ओळखून त्यांना विकासाची धोरणे आखण्यास सक्षम बनविणे, शिक्षण व्यवस्था ही विद्यार्थ्याच्या शैक्षणिक गरजांना प्रतिसाद देण्यात वचनबद्ध असल्याची खात्री देणे, शाळांना विकासाची धोरणे आखण्यास सक्षम बनवणे या सर्व प्रक्रियामध्ये सामान्य घटकाचा समावेश करण्यात आला आहे. जे शाळा गुणवत्ता विकासासाठी सहाय्यभूत असेल, शाळाचे गुणवत्ता मूल्यांकन करण्यासाठी राज्य शैक्षणिक संशोधन व परिषद प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे एस सी आर टी मार्फत शाळांचे स्वयंमूल्यांकन व त्यानंतर सुरुवातीला शाळांचे स्वयंमूल्यांकन भरायचं आहे, त्यानंतर बाह्य मूल्यांकन केलं जाणार आहे यामध्ये आणि यातूनच शाळांना सुधारण्यासाठी व गुणवत्ता वाढीसाठी मार्गदर्शन उपलब्ध करून दिले जाईल. राहुल रेखावर भाप्रसे, संचालक, राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र राज्य पुणे या ठिकाणी यांनी ही प्रस्तावनेमध्ये आपल्याला स्काफ काय आहे आणि त्याचं नेमकं उद्दिष्ट काय आहे या ठिकाणी आपल्याला थोडक्यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे. तर यामध्ये नेमकं जे आता याच राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद पुणे यांनी जे परिपत्रक काढलेलं आहे तीन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी, त्या पंचवीस रोजीच्या परिपत्रकानुसार या ठिकाणी आपल्याला या ठिकाणी मा dot A C dot in या वेबसाईटवर जाऊन स्काफ या टॅबवर जाऊन आपल्याला या ठिकाणी जे ॲप नावाचे जे काही एक लिंक आहे त्या ठिकाणी आपल्याला स्वयंमूल्यांकनाची लिंक उपलब्ध करून दिलेली आहे, त्यामध्ये आपल्याला त्याला जाऊन रजिस्ट्रेशन करायचं आहे. चला तर आपण आता सुरुवातीला रजिस्ट्रेशन करून घेऊया आणि मग नंतर त्याचं रजिस्ट्रेशन एक एक टप्प्याने कसं करायचं, रजिस्ट्रेशन केल्यानंतर मग आपल्याला त्या ठिकाणी आपलं मूल्यांकन आणि ती मूल्यांकन म्हणजेच त्या लिंकद्वारे आपल्याला सर्व शिक शाळेची माहिती भरायची आहे. चला तर मग आपण आता त्या वेबसाईटवर जाऊया. सुरुवातीला तुम्ही चला तर मग आता हे ऑफिशियल पेज ओपन झालेलं आहे राज्य शैक्षणिक संशोधन परिषद पुणे. या ठिकाणी आपल्याला या पेजवर अनेक अशा टॅब दिसतील, शाळा गुणवत्ता मूल्यांकन आणि आश्वासन आराखडा दिसेल, स्कूल क्वालिटी असेसमेंट आणि अश्युरन्स फ्रेमवर्क स्काफ या ठिकाणी असे माहिती दिसेल. यामध्ये तुम्हाला एक लक्षात घ्यायचं आहे, या ठिकाणी तुम्हाला अनेक असे या ठिकाणी लिंक दिलेले आहे, या लिंकमध्ये तुम्ही अधिकची माहिती मिळवू शकता. मार्गदर्शन पुस्तिका असेल, सूचनापत्र असेल, परिपत्रक असेल. याच ठिकाणी आपल्याला दुसऱ्या बाजूला बघू शकता अनुक्रमांक दिलेला आहे. यामध्ये अनेक अशा माहिती आणि बाबी दिलेल्या आहेत की स्काफचं जे आहे तसे शासन निर्णय आहे, परिपत्रक आहे, सूचना, मार्गदर्शन पुस्तिका पण आहे, मार्गदर्शन व्हिडिओ पण आहे याचा. याच ठिकाणी त्याच्या खाली दिलेले आहे स्काफ स्वयंमूल्यमापन लिंक. या ठिकाणी आपण त्या लिंकला आपण क्लिक करणार आहोत. ती लिंक म्हणजे या ठिकाणी बघा तीन नंबरचं टॅब आहे, या ठिकाणी आपण याला स्वयं मूल्यमा मूल्यांकनासाठी लिंक या ठिकाणी आपण शाळेचं रजिस्ट्रेशन करून घेणार आहोत. चला तर मग आपण आता रजिस्ट्रेशन करत असताना या ठिकाणी ओपन ओपन या ठिकाणी ओपन टॅबला आपण क्लिक करूया. या ठिकाणी ओपन म्हटल्यानंतर या ठिकाणी पुढील पेज ओपन होईल, असा हा इंटरफेस दिसेल. यामध्ये तुम्हाला लॉग इन, जर तुमच्याकडे खाते नसेल तर खालील बटन दाबा, म्हणजेच खाते तयार करा. सुरुवातीला आपल्याला सगळ्यांना सर्व शाळांना, आपल्याला शाळा असतील, माध्यमिक शाळा असतील, सर्वांना आपल्याला खातं तयार करायचं आहे. या ठिकाणी खातं तयार केल्यानंतर इथं ईमेल प्रविष्ट करा म्हणते. या ठिकाणी शाळेची जर email I D email I D असेल तर शाळेची ईमेल I D टाकायची आहे आणि या ठिकाणी ही ईमेल I D अशी टाका की ज्या ठिकाणी तुम्हाला त्या आपल्या शाळेचं रजिस्ट्रेशनचा I D password त्या ठिकाणी मिळणार आहे. यानंतर आपण या ठिकाणी आपली ईमेल I D टाकून आपल्याला पासवर्ड बनवायचा आहे.
या ठिकाणी पासवर्ड बनवल्यानंतर पासवर्ड तुम्हाला लक्षात राहील असंच बनवा. त्यामध्ये कॅपिटल स्मॉल लेटर करून न्यूमरिकल आणि अल्फाबेटिकल असे डिजिट वापरा आणि त्या ठिकाणी तुम्ही तो पासवर्ड बनवून घ्या. त्याच पासवर्डची पुष्टी करायची आहे आपल्याला. खाली तोच पासवर्ड क्रिएट केलेला आपल्याला पुन्हा पुन्हा चेक करायचा आहे आणि या ठिकाणी केल्यानंतर खाते तयार करा म्हणून हे या ठिकाणी सांगत आहे. यानंतर तो आपल्या ईमेल I डीची पुष्टी खात्री करा म्हणून काय सांगतंय की तुम्ही तो ईमेल I डीची पुष्टी खात्री करा. या ठिकाणी पुन्हा एकदा क्लिक करायचं आहे. यामध्ये आपल्याला इथं रिमार्क आलेला आहे की आपल्या ईमेल I डीची पुष्टी खात्री करा. आपल्या ईमेल I D खात्री करण्यासाठी आपण नोंदवलेल्या वैध ईमेल I डीवर ईमेल पाठवण्यात आला आहे. कृपया आपल्या ईमेल I डीमध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करून आपल्या ईमेल I डीची पुष्टी करा. यानंतर ही क्लिक केल्यानंतर एकशे पन्नास सेकंदापर्यंत वाट पाहायची आपल्याला आणि त्यानंतर मग आपल्याला लिंक आपल्या इनबॉक्स स्पॅम बॉक्स येते. त्यानंतर तुमच्या इनबॉक्समध्ये जर नसेल दिसत तुम्हाला तर ती स्पॅममध्ये पण जाऊ शकते किंवा स्पॅम बॉक्समध्ये तुम्ही त्याला चेक करू शकता. नसेल तर तुम्हाला लिंक तुमच्या ओपनवर ओपनमध्ये दिसू शकते. मग या ठिकाणी आपण आता जाणार आहोत की आपले ईमेल I D G आहे तर ईमेल I डीमध्ये त्या ठिकाणी आपण चेक करणार आहोत की चेक केल्यानंतर आपल्याला त्या ईमेल I डीला कसं व्हेरीफाय करायचं आहे. आपल्या ईमेल I डीला जायचं आहे, नसेल तर आपल्याला पुन्हा परत जाऊन त्या ठिकाणी पुन्हा रिसेंड म्हणून आपल्याला ईमेल I डीसाठी पुन्हाचे प्रयत्न करायचा आहे. जर तुम्हाला लिंक आली नसेल तुमच्या ईमेल I डीवर तर त्या ठिकाणी तुम्हाला पुन्हाच्या त्या वेबसाईटवर जाऊन पुन्हा रिसेंड म्हणून म्हणायचं आहे. तर या ठिकाणी तुम्हाला आता रिमार्क दाखवत आहे की तुमचा जो ईमेल आहे तो व्हेरीफाय झालेला आहे आणि या ठिकाणी तुम्हाला कंटिन्यू करण्यासाठी सांगत आहे. तर त्यानंतर आपण आता या ठिकाणी कंटिन्यू करून घेणार आहोत त्याला. आम्ही या ठिकाणी कंटिन्यू करून घेऊया. बस या ठिकाणी पुन्हा आपण याच पेजवर आलेलो आहोत पुन्हा आणि या ठिकाणी आपण जे काही खातं तयार केलं, लॉग इन I D आणि पासवर्ड बनवला होता तोच पासवर्ड आणि लॉग इन या ठिकाणी लॉग इनच्या ठिकाणी टाकायचा आहे. या ठिकाणी आपल्याला ईमेल I D टाकायची आहे आणि त्या ठिकाणी आपण बनवलेला पासवर्ड या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे आणि या ठिकाणी आपण आता याला लॉग इन करणार आहोत. आता या ठिकाणी आपल्याला आपल्या शाळेचा you dash number टाकायचा आहे. You dash टाकून झाल्यानंतर आपल्या शाळेचा you dash टाकून झाल्यानंतर मुख्याध्यापकाचा जो मोबाईल नंबर आहे तो या ठिकाणी आपल्याला टाकायचा आहे. आता मोबाईल नंबर मुख्याध्यापकाचा ते दोन मोबाईल नंबर वापरत असतील किंवा नवीन मोबाईल नंबर वापरत असतील, पण या ठिकाणी एक लक्षात घ्यायचं आहे, या ठिकाणी टाकण्यात येणारा मोबाईल नंबर हा युडायसवर जो नोंदवलेला मोबाईल आहे तोच या ठिकाणी आपल्याला टाकायचा आहे. हे एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे. आणि तो कसा घ्यायचा आहे, तो नंबर नेमका कोणता आहे, तुमच्या त्या युडायस प्लसच्या लॉग इनला जाऊन तुम्ही त्या ठिकाणी बघू शकता किंवा त्या संदर्भामध्ये अधिकचा कसा मोबाईल नंबर मिळवायचा यासंबंधी पुढील व्हिडिओ आपण बनवता येईल, छोटासा व्हिडिओ बनवता येईल. परंतु त्या ठिकाणी तुम्हाला अवगतच असेल त्याच पद्धतीनं तोच मोबाईल नंबर त्या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. आता या ठिकाणी मी मोबाईल नंबर मुख्याध्यापकाचा टाकून घेतो.
या ठिकाणी आपल्या शाळेची अधिक माहिती मिळवा म्हणून त्यांनी क्लिक करण्यासाठी सांगितलेलं आहे. आपण आता या ठिकाणी आपल्या शाळेच्या तपशिलाची खात्री करा म्हणून सांगत आहे. तर या ठिकाणी आपल्या शाळेची सविस्तर अशी माहिती दिलेली आहे. आपण या माहितीमध्ये आपल्या शाळेची माहिती आहे का हे बघायचं आहे. त्यानंतर सांगितलेलं आहे की ही वरील तपशील माहिती बरोबर असल्यास हे बटन दाबा व पुष्टी करा, किंवा मग न ही जर तुमची शाळेची माहिती नसेल तर मागे जा म्हणून सांगितलेलं आहे. म्हणजे याचा अर्थ तुमचा युडायस कुठेतरी चुकलेला आहे, म्हणून युडायस आपला व्यवस्थित टाका आणि आपला युडायसची ना आपल्या शाळेची माहिती आहे का हे एकदा चेक करून घेण्यासाठी आपण हे बटन दाबणार आहोत. आता या ठिकाणी शाळेचे नाव आपल्याला दिसेल, शाळेचा युडायस क्रमांक दिसेल, जिल्हा वगैरे, तालुका, केंद्र, शाळा बदला म्हणत जर ही जर तुमची शाळा नसेल तर शाळा बदलू शकता. सर्व मानके जे आहे, मानके क्रमांक एक दोन तीन चार पाच सहा सात आठच्या पासून तर ते सर्व मानके जे आहे या विक आराखड्यामधले, तर या आराखड्यामधले मानके एकशे अठ्ठावीस प्रमाणे तुम्हाला या ठिकाणी सर्व गोष्टी या ठिकाणी आपल्याला तुम्हाला नमूद करायचं आहे. आणि मग या ठिकाणी सर्व मानके भरल्यानंतर तुम्हाला आता या ठिकाणी एक उदाहरणादाखल तुम्हाला पहिलं पेज दाखवतो. प्रथम आपण जर आपण स्तर निवडावा, त्यानंतर गुगल ड्राईव्हचे लिंक पेस्ट करावी व सबमिट बटन ओपन होईल. जर आपण नाही लागू पर्याय निवडला असेल तर गुगल ड्राईव्हची लिंक पेस्ट करण्याची आवश्यकता नाही, सबमिट बटन ओपन होईल. हा पर्याय काही मानकासाठीच उपलब्ध आहे. म्हणजेच काय आहे की आपल्या शाळेचे फोटो, आपल्या शाळेचे दस्तऐवज, आपल्या शाळेच्या गोष्टी जर असतील तर ते व्हिडिओ स्वरूपात, त्यानंतर तुमच्या पी डी एफ स्वरूपात, तुमच्या जे पी जी स्वरूपात, या सर्व गोष्टींची आपल्याला गुगल ड्राईव्हमध्ये त्या ठिकाणी त्याची लिंक क्रिएट करायची आहे, तसे फोल्डर बनवायचे आहे आणि त्याची लिंक आपल्याला या ठिकाणी टाकायची आहे. त्यामध्ये तुम्हाला एक सूचना दिलेली आहे की प्रथम स्तर निवडला नंतर तुम्ही गुगलची ड्राईव्हची लिंक पेस्ट करायची आहे आणि सबमिट बटन ओपन होईल तुम्हाला त्या ठिकाणी. जर लागू नाही हा पर्याय निवडला जर आपण त्यामध्ये तर गुगल ड्राईव्हची लिंक पेस्ट करण्याची आवश्यकता नाही, सबमिट बटन ओपन होईल. हा पर्याय फक्त काही मानकासाठी, म्हणजे या ठिकाणी जे मानकं दिलेले आहेत या ठिकाणी आता एक उदाहरणादाखल सांगतो की या मुख्याध्यापक आणि शिक्षक अभ्यासक्रमाचे निगडीत दस्तऐवज आणि N C R T S C R T यांनी प्रकाशित केलेल्या संदर्भ साहित्याची साहित्याची परिचित आहेत. मुख्याध्यापक आणि शिक्षक यांना नॅशनल एज्युकेशन प्रोग्राम जो आहे एन ई पी दोन हजार वीस, एन सी एफ व एस सी एफ यांच्या मुख्य शिफारशी व अध्ययन निष्पत्ती माहिती आहेत. स्तर एक, त्यानंतर शाळा एन ई पी दोन हजार वीस, एस सी एफ आणि एन सी एफवर शिक्षकासाठी चर्चासत्र व उद्बोधन वर्गाचे आयोजन करते. स्तर दोन, त्यानंतर मुख्याध्यापक आणि शिक्षक पाठ नियोजन करताना N C F, S C F आणि एन सी एफच्या शिफारशी व अध्ययन निष्पत्ती विचारात घेतात. त्यानंतर तीन पॉईंट दोन जे आहेत विद्यार्थी संपादक आणि त्याच्यानुसार गरजेनुसार पाठ नियोजन आणि अध्यापनासह वर्गातील कृती कार्यक्रमाचे निरीक्षण नियमित केले जाते. या ठिकाणी आता तुम्हाला स्तर एक, स्तर दोन, स्तर तीन या ठिकाणी या ठिकाणी स्तर असे दिलेले आहेत. यामध्ये विद्यार्थ्याचे शिक्षण आणि विकासाच्या दृष्टीने त्याचे परिणाम करता पाहण्यासाठी मुख्याध्यापक आणि शिक्षक अध्यापन पद्धतीची संबंधित नियमित विश्लेषण करतात. तुम्हाला जे काही स्तर असेल याच्यापैकी तो स्तर त्या ठिकाणी तुम्ही टाकायचं आहे. उपरोक्त निवडलेल्या पर्यायाचे समर्थन करणारी व शाळेत उपलब्ध असणारी कागदपत्रे या संदर्भामधले जे काही तुमच्याकडं साधनं आहेत किंवा साहित्य आहे बनवलेलं, व्हिडिओच्या स्वरूपात असेल, पुन्हा एकदा लक्षात घ्या, व्हिडिओ स्वरूपात असेल, जे पी जी स्वरूपात असेल, पी डी एफ स्वरूपात असेल, तर त्या ठिकाणी त्याचे सूचनेनुसार कागदपत्र गुगल ड्राईव्हवर अपलोड करून या फाईलची गुगल ड्राईव्हची लिंक येथे निवड निवडावी आणि मग उपरोक्त निवडलेल्या पर्यायाचे समर्थन करणारी व शाळेत उपलब्ध असणारी जे काही साहित्य आहे या ठिकाणी आपल्याला निवडायचे आहे आणि मग नंतर त्या ठिकाणी सबमिट या ठिकाणी आपल्याला मग म्हणजे तो ती फाईल आपल्याला अपलोड करून त्या ठिकाणी सबमिट हे बटन दाबायचं आहे. या ठिकाणी आपण मागे जाऊया. पूर्ण सबमिशन आपला प्रतिसाद पूर्ण करा या ठिकाणी बाजूलाच दिलेला आहे बघा या ठिकाणी, म्हणून आपला प्रतिसाद आपण पूर्ण करण्यासाठी प्रयत्न करायचा आहे आणि हे सर्व लिंक आणि सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये भरल्या. तर हे झालं आपलं शाळेचं रजिस्ट्रेशन कसं करायचं आपण या ठिकाणी बघितलेले आहे. त्यानंतर आपण आता बघ बघणार आहोत की आपल्याला हे जे काही साहित्य आहे तर या साहित्यासाठी आपले फोल्डर बनवून आपल्या गुगल ड्राईव्हला जाऊन त्या ठिकाणी त्याच्या लिंक बनवायच्या आहेत. हे थोडंसं किचकट जरी असलं तरी थोडंसं या अगोदर आपण काही गोष्टी केल्यामुळे ते लक्षात येणार आहे किंवा यापुढे थो छोटासा एक व्हिडिओ बनवण्यात येईल की या ठिकाणी गुगल ड्राईव्हला आपली कशी लिंक क्रिएट करायची, कसं साहित्य बनवून आपले फोल्डर बनवायचे. तर या ठिकाणी आता तुम्ही जर पूर्ण सबमिशन आपला प्रतिसाद पूर्ण करा म्हणून सांगितलेलं आहे तर या ठिकाणी शेवटला तुम्हाला हमीपत्र द्यायचं आहे आणि मग नंतर त्याला पूर्ण सबमिशन आपला प्रतिसाद पूर्ण करायचा आहे. प्रतिसाद न नोंदवलेली मानके दाखवत आहे, मानके क्रमांक एक दोन तीन चार, आपण मानके त्या ठिकाणी प्रतिसाद नोंदवलेला नाही म्हणून या ठिकाणी पूर्ण सबमिशन आपला प्रतिसाद पूर्ण करायचा आहे आणि या ठिकाणी प्रतिसाद पूर्ण करून आपले मानकं भरण्यासाठी आपल्याला प्रत्येक फाईलमध्ये पुढे पुढे जायचं आहे. यामध्ये कुठल्या गोष्टी असणार आहेत अधिकच्या, तर हा जास्त व्हिडिओ मोठा होऊ शकतो, त्या संदर्भात वेगळा व्हिडिओ बनवता येईल. त्या ठिकाणी त्या संबंधी तुम्हाला लवकरात लवकर ही लिंक रजिस्ट्रेशन करून घ्यायची, लिंक कशी रजिस्ट्रेशन करून घ्यायची हे पण या ठिकाणी बघितलेलं आहे. आपल्याला जर व्हिडिओ आवडले असेल तर नक्कीच लाईक आणि शेअर करा आणि सर्व शिक्षकांना या ठिकाणी या गोष्टीची माहिती होण्यासाठी आपल्या मित्रांना ही या यूट्यूब चॅनलची तुम्ही लिंक पाठवू शकता किंवा या व्हिडिओची लिंक तुम्ही पाठवू शकता. या सर्व संबंधित काही ज्या काही लिंक असतील तर त्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला त्या सर्व लिंक ऑफिशियल लिंक मिळून जातील, त्या लिंकचासुद्धा तुम्ही वापर करू शकता आणि तिथून जाऊनही तुम्ही त्या ठिकाणी रजिस्ट्रेशन करून श करू शकता. तर व्हिडिओ आवडला असाल तर लाईक आणि शेअर करा आणि नक्कीच फॉलो करून या ठिकाणी आपण आमचा आनंद द्विगुणित करावा. धन्यवाद.